नर्मदे हर, नर्मदे हर. भागवत महापुराणमध्ये तृतीय स्कंधामध्ये एकोणतीसाव्या अध्यायामध्ये देवहूती माता आपला पुत्र भगवान कपिल देवांना विचारतात, मला भक्तियोगाचा मार्ग विस्तारपूर्वक सांगावा. मातेचं हे मनोहर वचन ऐकून महामुनी कपिलाने देवहूती मातेची स्तुती केली आणि अत्यंत दयेनं कळवळा येऊन प्रसन्नपणे ते आपल्या आईला म्हणाले, हे माते, साधकांच्या भावानुसार भक्तियोग अनेक प्रकारे प्रगट झाला आहे. कारण स्वभाव आणि गुणांच्या भेदामुळे मनुष्याच्या भावनांमध्ये भिन्नता असते. प्राणी आणि ईश्वर यांच्यात भेद पाहणारा जो क्रोधी पुरुष हृदयात हिंसा, दंभ किंवा मत्सर असा भाव ठेवून माझ्यावर प्रेम करतो तो माझा तामस भक्त होय. जो पुरुष विषय, यश आणि ऐश्वर मिळवण्याच्या कामनेनं प्रतिमा इत्यादींमध्ये भेदभाव बाळगून माझे पूजन करतो तो राजस भक्त होय. जो मनुष्य पापांचा क्षय करण्यासाठी किंवा परमात्म्याला अर्पण करण्यासाठी पूजन करणं आपलं कर्तव्य समजून भेदबुद्धीनं माझं पूजन करतो तो सात्विक भक्त होय. ज्याप्रमाणे गंगेचा प्रवाह अखंडपणे समुद्राकडं वाहत जातो त्याचप्रमाणे माझ्या गुणांच्या केवळ श्रवणानं ज्याच्या मनाची वृत्ती तेलाच्या धारेप्रमाणे अखंड सर्वांतर्यामी असणाऱ्या माझ्याकडे असते, तसेच पुरुषोत्तम अशा माझ्याबद्दल जे निष्काम आणि अनन्य प्रेम असते ते निर्गुण भक्तियोगाचे लक्षण सांगितलेले आहे. असे निष्काम भक्त मी देण्यास तयार असतानाही माझी सेवा सोडून सलोकतामुक्ती, सार्ष्टीमुक्ती, समीपतामुक्ती, स्वरूपतामुक्ती आणि सायुज्य मुक्तीसुद्धा घेत नाहीत. हाच भक्तियोग परमपुरुषार्थ मानला गेला आहे. याच्या योगानं मनुष्य तिन्ही गुणांना ओलांडून माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. निष्काम भावानं श्रद्धापूर्वक आपल्या नित्य नैमित्तिक कर्तव्यांचे पालन करणं, नियमितपणे हिंसारहित उत्तम शास्त्रविहित उपासना करणं, माझ्या प्रतिमेचं दर्शन, चरणस्पर्श, पूजा, स्तुती आणि वंदन करणं, प्राण्यांच्यामध्ये माझी भावना करणं, धैर्य आणि वैराग्य धारण करणं, महापुरुषांना मान देणं, दीनांच्यावर दया करणं आणि आपल्यासारखी स्थिती असणाऱ्यांच्या बरोबर मित्रत्वानं वागणं, यमनियमांचं पालन, अध्यात्मशास्त्रांचं श्रवण, नामसंकीर्तन, मनाची सरलता, सत्पुरुषांची संगती, अहंकाराचा त्याग या प्रकारे माझ्या भागवत धर्माचं अनुष्ठान करणाऱ्या भक्तांचं चित्त अत्यंत शुद्ध होऊन माझ्या गुणांच्या केवळ श्रवणानं अनायसे माझ्याकडे लागते. ज्याप्रमाणे वाऱ्याने उडून जाणारा वास आपला आश्रय असलेल्या फुलातून नाकापर्यंत पोहोचतो, त्याचप्रमाणे भक्तियोगात तत्पर आणि रागद्वेषादी विकाररहित चित्त परमात्म्याकडेच ओढ घेतं. मी आत्मरूपानं सर्व जीवामध्ये राहतो, त्यामध्ये परमात्म्याचा अनादर करून जे प्रतिमारूपातच माझी पूजा करतात त्यांची ती पूजा म्हणजे केवळ देखावा होय. सर्व भूतमात्रांमध्ये स्थित सर्वांचा आत्मा परमेश्वर अशा माझी मूर्खपणानं उपेक्षा करून केवळ प्रतिमा पूजनातच जो घडलेला असतो तो जणू अग्नी सोडून भस्मामध्येच हवन करत असतो. जो भेदबुद्धीने पाहणारा अहंकारी मनुष्य दुसऱ्या जीवांशी वैर करतो आणि अशा प्रकारे त्यांच्या शरीरात असणाऱ्या माझाच द्वेष करतो, त्याच्या मनाला कधीच शांती मिळत नाही. हे माते, जो दुसऱ्या जीवांचा अपमान करतो आणि श्रेष्ठ कनिष्ठ पदार्थांनी माझ्या मूर्तीचं पूजन करतो त्यांच्यावर मी प्रसन्न होत नाही. मनुष्याने आपल्या धर्माचं अनुष्ठान करीत तोपर्यंतच मज ईश्वराची प्रतिमा आदीमध्ये पूजा करीत राहावे, जोपर्यंत त्याला आपल्या हृदयात तसंच संपूर्ण प्राण्यात स्थिर असलेल्या परमात्म्याचा अनुभव येत नाही. जी व्यक्ती आत्मा आणि परमात्मा यांच्यामध्ये थोडे सुद्धा अंतर आहे असे समजते, त्या भेददर्शी व्यक्तीला मी मृत्युरूप मोठे भय उत्पन्न करतो. म्हणून सर्व प्राण्यांच्यामध्ये घर करून त्या प्राण्यांच्याच रूपात असलेल्या मज परमात्म्याचे यथायोग्य दान, मान, मैत्रीपूर्ण व्यवहार आणि समदृष्टी याद्वारे पूजन केले पाहिजे. हे माते, पाषाणादी अचेतनांपेक्षा वृक्षादी जीव श्रेष्ठ आहेत, त्यांच्यापेक्षा श्वास घेणारे प्राणी श्रेष्ठ आहेत. त्यातसुद्धा मन असणारे प्राणी उत्तम आणि त्यांच्याही पेक्षा इंद्रियवृत्तीने युक्त प्राणी श्रेष्ठ होत. इंद्रियवृत्तीयुक्त प्राण्यांच्यामध्ये सुद्धा केवळ स्पर्शाचा अनुभव करणाऱ्यांच्यापेक्षा रसाचे ग्रहण करू शकणारे मासे वगैरे उत्कृष्ट आहेत. तसेच रसवेत्यांपेक्षा गंधाचा अनुभव घेणारे भ्रमर आदी आणि गंधग्रहण करणाऱ्यांच्यापेक्षा सुद्धा शब्दग्रहण करणारे श्रेष्ठ आहेत.
त्यांच्याही पेक्षा रूपाचा अनुभव घेणारे कावळे इत्यादी उत्तम आहेत. त्यांच्यापेक्षा ज्यांना तोंडामध्ये वर खाली दोन्ही बाजूला दात असतात ते जीव श्रेष्ठ आहेत. त्यांच्यामध्ये सुद्धा पाय नसणाऱ्यांच्यापेक्षा पुष्कळ पाय असणारे श्रेष्ठ होत. तसेच पुष्कळ पाय असणाऱ्यांपेक्षा चार पाय असणारे आणि चार पाय असणाऱ्यांच्या पेक्षासुद्धा दोन पाय असणारा मनुष्य श्रेष्ठ आहे. मनुष्यांमध्ये सुद्धा चार वर्ण श्रेष्ठ आहेत. त्यामध्ये सुद्धा ब्राह्मण श्रेष्ठ होत. ब्राह्मणांमध्येही वेद म्हणणारा उत्तम होय आणि वेद म्हणणाऱ्यांमध्ये सुद्धा वेदांचा अर्थ जाणणारा श्रेष्ठ आहे. अर्थ जाणणाऱ्यांपेक्षा संशय निवृत्ती करणारा श्रेष्ठ होय. त्यापेक्षा वर्णाश्रमानुसार कर्म करणारा श्रेष्ठ होय. त्यांच्यापेक्षा आस सोडून आपल्या धर्माचे निष्काम भावाने आचरण करणारा अधिक श्रेष्ठ आहे. त्याच्याही पेक्षा जो आपली सर्व कर्मे, त्यांची फळे तसेच आपले शरीरही मला अर्पण करून आत्मा परमात्म्यात भेद न मानता माझी उपासना करतो तो श्रेष्ठ आहे. अशा कर्तेपण सोडणाऱ्या समदर्शी पुरुषापेक्षा मला दुसरा कोणी श्रेष्ठ मनुष्य दिसतच नाही. म्हणून जीवरूप असणाऱ्या अंशाने साक्षात भगवंतच सर्वांमध्ये राहत आहेत असे मानून सर्व प्राण्यांना मोठ्या आदराने मनाने नमस्कार करावा. हे माते, मी तुला असा हा भक्तियोग सांगितला आहे ज्यामुळं जीव भगवंतांना प्राप्त होऊ शकतो. नर्मदे हर, नर्मदे हर.